महापौर एक ग्रामीण भागातील युवक सन्माननीय राहुलदादा जाधव व चिंचवड गावातील एक तरुण युवक उपमहापौर सचिन भाऊ चिंचोळे यांची या दोघांची ह्या पदी विराजमान झालेले आहे. त्या दोघांचे मी स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र.
शांतता बाळगा 2 मिनिटं. आपल्या
साहेब, हात करा.
आपल्या देशाचे
शूट करतो, शूट.
शांतता बाळगा 2 मिनिटं. आपल्या
साहेब, हात करा.
आपल्या देशाचे
शूट करतो, शूट.
या पिंपरी चिंचवड शहराचा चांगल्या पद्धतीचा विकास करू आणि सर्वांना बरोबर घेऊन काम करू, एवढं या निमित्ताने सांगतो. ज्या दिवसापासून महापौर उपमहापौराची निवडणूक लागली तेव्हापासून सर्व आमचे सहकारी, सर्व नातेवाईक, बंधू आणि भगिनी सर्वच जण अगदी आतुरतेने आजच्या दिवसाची, आजच्या क्षणाची सचिन भाऊ खूप असे मनापासून वाट पाहत होते. त्यामुळं आज तो क्षण आणि त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी म्हणून तुम्ही सर्वजण खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आमच्याकडनं तुम्हाला अशा अपेक्षा खूप आहेत, परंतु आयुष्यात भविष्यात तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, एवढं या निमित्ताने सांगतो. आणि भविष्य काळामध्ये या पिंपरी चिंचवड शहराचा चांगल्या पद्धतीचा विकास होईल, त्यासाठी आम्ही अग्रभागी राहील, एवढे या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.